नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवोदय मार्गदर्शक पुस्तकातील धडा दुसरा, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया किंवा इंग्लिश मीडियममध्ये Four Basic Operation on Whole Number, त्यातील practice set two point one, स्वाध्याय दोन पॉईंट एक. चला तर बघूया पहिला प्रश्न. चार किलोग्रॅम तांदळाची किंमत नऊ किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. तर जर एक किलोग्रॅम गव्हाची किंमत फिफ्टी फोर रुपीज असेल तर एट के जी गहू व नाईन के जी गव्हाची किंमत किती? The price of four K G rice is equal to the price of nine K G of wheat. If the price of a K G means one K G wheat is fifty four, what is the total cost of eight K G rice? Eight K G राईसची and nine K जी व्हीटची value आपल्याला काढायची. एक किलो गव्हाची किंमत किती दिली? एक किलो गहू, वन के जी गहू किंवा व्हीटची प्राईस काय आहे? Is equal to fifty four rupees आहे. तर नाईन के जी गहू किंवा व्हीटची किंमत किती येणार आहे? Means fifty four into nine, ती मिळेल आपल्याला six nine six nine four जर थर्टी सिक्स सिक्स कॅरी आला, ती मिळते four hundred eighty six rupees. ही नाईन के जीची झाली. आणि नाईन के जी गव्हाची जी किंमत आहे तीच कशाची? फोर के जी व्हीटची, मीन्स फोर के जी तांदूळ rice is equal to four eight six rupees. आणि एट के जीची जर काढली आपण, एट के जी तांदळाची किंमत, rice is equal to two into four eight six, ते मिळेल आपल्याला सिक्स टू जा ट्वेल्व, कॅरी आला वन, सेवन कॅरी वन, ती मिळते आपल्याला नाईन सेवन टू. आणि नाईन के जी गव्हाची किंमत आहे ही दोघांची जर ॲडिशन केली आपण, four eight six plus nine seven two, तर आपल्याला मिळते eight five carry one means fourteen. आणि इथं आपलं ॲन्सर दिसतं आहे rupees one thousand four hundred and fifty eight rupees. पुढे प्रश्न बघा. फोर किंवा जास्त अंकांची संख्या आठने विभाज्य असेल जर, केव्हा ती विभाज्य असते? संख्या सम असेल, संख्येचे स शेवटचा अंक आठने विभाज्य असेल, शेवटचे दोन अंक आठने विभाज्य, शेवटचे तीन. आपल्याला आठची कसोटी माहिती आहे. आठच्या कसोटीसाठी काय आहे कंडिशन? शेवटच्या तीन अंकांना भाग गेला पाहिजे किंवा शेवटी तीन झिरो पाहिजे. मग इथं कुठला ऑप्शन आहे? Option number D is correct. A number with four or more digit is divisible by eight if केव्हा? तर last three digit is divisible by eight असेल तर ऑप्शन नंबर डी. पुढचा प्रश्न बघा. एक इंजिन एका मिनिटात पंच्याण्णव लिटर पाणी उपसते, तर चौदा हजार साठ लिटर पाणी उपसण्यासाठी त्याला किती वेळ लागेल? One engine pumps ninety five litres of water in a one minute. How much time will it take to pump fourteen thousand sixty litre of water? एका लिटरमध्ये, सॉरी, एका मिनटात ते किती लिटर उपसतं आहे? पंच्याण्णव, नाईंटी फाय लिटर्स ते वन मिनिटमध्ये पंप करतं आहे. तर चौदा हजार लिटर साठ, फोर्टीन थाउजंड सिक्स्टी सपोज आपण कन्सिडर करू ते एक्स मिनिटमध्ये उपसते. मग आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची. आपल्याला काय करायचं आहे? ह्या एक्सची व्हॅल्यू काढायची. मग आपण काय करणार? एक्स यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला मिळेल x is equal to ninety five thousand sorry fourteen thousand sixty upon ninety five. मग काय मिळेल आपल्याला? यांना कितीने डिवाईड होतं आहे? Five one za five, five nine za forty five, five two za ten, five eight za forty, five one za five and five five two za ten. Means आपल्याला मिळालं आहे टू एट वन टू. त्याला कशाने डिवाईड करावं लागेल आपण? नाईन्टीनने जर डिवाईड केलं तर काय मिळतं आहे? नाईन्टीनने डिवाईड केलं तर नाईन्टीन वन जा नाईन्टीन, रिमेन राहतात नाईन, वन कॅरी आला. नाईन्टीन फोर जा सेवन्टी सिक्स, सबट्रॅक्ट केलं तर आपल्याकडं कॅरी राहतो आहे फिफ्टीन आणि हा टू आपण ॲज it is खाली घेतला तर टू. नाईन्टीन एट जा मिळत आहेत वन फिफ्टी टू. म्हणजे आपला आन्सर काय येणार आहे? One four eight minutes. Option number B हे आपलं करेक्ट आन्सर असणार आहेत. Option number B is the correct answer. बघा, पुढे प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज दोन संख्यांची बेरीज nine lakh eighty seven thousand sixty four आहे. जर एका सं एक संख्या दुसरीपेक्षा वीस हजार एकशेने मोठी असेल तर दो दोन्हींपैकी मोठी संख्या कोणती? The sum of two number is nine lakh eighty seven thousand six six hundred fifty four. If one number is greater than other by twenty thousand one hundred, then which of the two number is greater? त्यापैकी आपल्याला मोठा नंबर शोधायचा आहे. आता ही कितीने मोठी आहे? वीस हजार शंभरने, ट्वेंटी थाउजंड हंड्रेडने. म्हणजे ह्यात जो नंबर दिला आपल्याला काय nine lakh eighty seven thousand six hundred fifty फोरमधून आपण तो नंबर पहिले सबट्रॅक्ट करून घेऊ. तो आहे आपला वीस हजार शंभर, ट्वेंटी थाउजंड हंड्रेड. आपल्याला काय मिळेल? Five four five seven six nine. आता जो हा नंबर आला आहे त्याचे आपण दोन पार्ट करू, याला टूने डिवाईड करू, म्हणजे दोन सारख्याच संख्या आपल्याला मिळतील, कारण आपण जी मोठा नंबर आहे तो मायनस करून घेतला आहे. मग याला जर सबट्रॅक्ट केलं तर आपल्याला काय मिळतं आहे? टू वन जा टू, टू टू जा सॉरी टू फोर जा एट, टू एट जा सिक्स्टीन, टू थ्री जा सिक्स, टू सेवन जा फोर्टीन, टू सेवन जा फोर्टीन, टू सेवन जा फोर्टीन असा नंबर आपल्याला मिळतो आहे. हा एक नंबर. पण आपली संख्या मोठी संख्या ह्या दोन सारख्या संख्या असतील आणि आपली मोठी संख्या मिळवण्यासाठी आपण काय करणार, ह्या नंबरमध्ये आपला परत वीस हजार शंभर जो वजा केला होता तो ह्या दोन सारख्या संख्यांची बेरीज आहे, त्यापैकी ती एक काय आहेत वीस हजार शंभरने ट्वेंटी थाउजंड हंड्रेड वन हंड्रेडने ती मोठी, मग आपण याच्यात ते ॲड करणार, मीन्स आपल्याला मिळेल four lakh eighty three thousand seven hundred seventy seven plus याच्यात काय मिळवायचे आपल्याला twenty thousand one hundred means seven seven eight three ten carry आला वन फाईव्ह. हे आपलं ॲन्सर असणार आहे fifty thou five lakh three thousand eight hundred seventy seven. ते आहे ऑप्शन नंबर डीमध्ये. चला तर बघूया पुढचा प्रश्न काय आहे. एक इंजिन तासाला चौऱ्याऐंशी हजार पाचशे लिटर पाणी खेचतं. एका दिवसात दहा तास इंजिन चालवल्यास पाच दिवसात किती? एका तासाला एका तासात इंजिन किती लिटर पाणी घेतं? Eighty four thousand five hundred pump करतं आहे. Engine runs ten hour daily. एका दिवसाला ते दहा तास चालतं आहे, तर पाच दिवसात किती? एका तासाला किती करता येते? इन वन हवर, एक तास किंवा एका हवरमध्ये किती करता येते? Eighty four thousand five hundred litre ते खेचते किंवा पंप करते. तर तेच दिवसाला ते तास तास चालतं, किती? दहा तास, टेन हवर्स म्हणजे एका. मग इथं काय करणार आपण? Ten hours टेन हवर्समध्ये ते काय होईल, तर जो नंबर आहे आपला त्याला आपल्याला टेनने मल्टिप्लाय करावं लागेल. मग आपण जर त्याला टेनने मल्टिप्लाय केलं तर काय मिळेल, इथं आपले दोन झिरो त्याऐवजी एक झिरो ॲड होईल. म्हणजे ते दिवसाला किती पाणी खेचतं आहे तर आ eight lakh forty five thousand हे एका दिवसात. असं जर पाच दिवस चाललं तर आपल्याला हा जो नंबर आहे काय eight lakh forty five thousand याला फाईव्हने मल्टिप्लाय करावं लागेल, कारण ते पाच दिवसात चालतं आहे ना. Zero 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 five five जा ट्वेंटी फाय, कॅरी आला टू, फाय फाय फोर जा ट्वेंटी, मीन्स ट्वेंटी टू होतील, two carry two, five eight जा फोर्टी आणि टू होईल फोर्टी टू. मीन्स आपला आन्सर काय येणार आहे forty two lakh twenty five thousand. Option number D is the correct answer. पुढचा क्वेश्चन बघा, कपड्याचे वेगवेगळे प्रकार पुढील दरात उपलब्ध आहे, तर वरीलपैकी सर्वात स्वस्त कपडा कोणता? तेवीस रुपयांना तेवीस रुपये मीटरने, सॉरी चारशे साठ रुपयाला तेवीस मीटर कापड मिळतं आहे. तर आपण तेवीस एका मीटरचं कापड काढण्यासाठी हे एक मीटरसाठी किती रुपये मोजावे लागणार आहे आपल्याला, एक मीटरसाठी वीस रुपये मोजावे लागणार आहे. जर आपण अडोतीस मीटर कापड नऊशे बारा रुपयांना घेतलं तर एका मीटरसाठी आपल्याला किती मोजावे लागतील, चोवीस रुपये. आपण डिवाइड केलं आहे त्यांना. तीनशे पंधरा रुपयाला जर पंधरा मीटर कापड घेतलं तर आपल्याला एका मीटरसाठी किती रुपये मोजावे लागतील, पंचवीस रुपये. आणि तीनशे शहाण्णव रुपयाला जर अठरा मीटर आपण अठराने डिवाइड केलं तर एका मीटरसाठी आपल्याला मोजावे लागतील बावीस रुपये. मग सगळ्यात स्वस्त कोण आहेत, वीस रुपये मीटरचं कापड आहे. सेम इंग्लिश मीडियमसाठी different type of fab fabric are available the following rate. Twenty twenty three metre of cloth rupees four hundred sixty. जर आपण सगळ्यांनी डिवाइड केलं तर इथं पण आपल्याला काय मिळणार आहे, one metre of cloth rupees twenty, आणि हेच आपल्याला सगळ्यात स्वस्त असेल, म्हणून आपला ॲन्सर आहे option number one is the correct answer. चला तर बघूया पुढचा प्रश्न. विनायकला रोज तीन तास याप्रमाणे सतत पंधरा दिवस काम केल्याबद्दल एक हजार एकशे पंचवीस रुपये मिळतात, तर त्याला त्याचा प्रत्येक तासाच्या कामाबद्दल किती मिळतात? Vinayak gets one thousand one hundred twenty five for working three hour daily from fif fifteen consecutive days, so he gets about every hour of this work. तो किती तास काम करतोय डेली? थ्री हवर करतोय. डेली किती करतोय? तीन तास काम करतोय आणि पंधरा दिवस म्हणजे त्याचं एकूण काम किती होणार आहे? पंधरा दिवस. आणि त्या दिव प्रत्येक दिवशी तो तीन तास काम करतोय म्हणजे तो फोर्टी फाईव्ह हवर्स किंवा तास तो काम करतोय आणि त्याच्याबद्दल त्याला किती रुपये मिळाले तर One thousand one hundred twenty five. त्याला जर आपण फोर्टी फाईव्हने डिवाईड केलं तर आपल्याला वन हवरचं आपलं जे पेमेंट असेल ते मिळणार आहे. मग जर फोर्टी फाईव्हला डिवाईड केलं तर आपल्याला काय मिळेल? Five nine za forty five, five two za ten, five two za ten, five five za twenty five. आणि आपण याला जर परत नाईनने डिवाईड केलं तर काय मिळेल आपल्याला? Nine one za nine, nine two za eighteen, carry आला फोर. बघा तो किती तास काम करतो आहे, पंचेचाळीस तास काम करतो आहे. मग आपल्याला एका तासाची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल, तर जे आपले एक एक हजार एकशे पंचवीस रुपये आहे त्याला फोर्टी फायने डिवाईड करावं लागेल. जर आपण नाईनने डिवाईड केलं तर नाईन फाय जा होतात फोर्टी फाय, नाईन वन जा नाईन, कॅरी टू राहिले ट्वेंटी टू, नाईन टू जा एटीन, कॅरी फोर आला, नाईन फाय जा फोर्टी फाय. परत जर आपण याला फाईव्हने डिवाईड केलं, फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, फाय फाय जा ट्वेंटी फाय, मीन्स आपलं करेक्ट आन्सर किती येणार आहे? रुपीज ट्वेंटी फाईव्ह त्याला पर हवर आपल्याला मिळत आहेत. बघा पुढचा प्रश्न, शुक्रवारी बाराशे पन्नास लोक सर्कस बघायला गेले. शुक्रवारी on Friday one thousand two hundred fifty peoples went to see the circus. शुक्रवारच्या तिप्पट लोक शनिवारी सर्कस बघायला गेले. Three times as the many people went to see the circus on San Saturday. त्याच्या तिप्पट लोक गेले. तर सगळे मिळून दोन्ही दिवसात किती लोक सर्कल बघ सर्कस बघायला गेले? आपल्याला फ्रायडेला किती गेले आहेत? Friday one thousand two hundred fifty आणि सॅटरडेला किती गेले? याच्या तिप्पट म्हणजे three into one thousand two hundred fifty म्हणजेच किती होतात? झिरो फाईव्ह कॅरी आला वन सेवन आणि थ्री एवढे गेले फ्रायडेला, इतके पीपल गेले. सॅटरडेला आपल्याला विचारले टुगेदर मीन्स दोन्ही मिळून together how many people went to see the circus on this two days, दोन्ही मिळून एकत्र किती गेले? मग आपण काय करणार, three thousand seven hundred fifty plus one thousand two hundred fifty यांची ॲडिशन केली तर आपल्याला मिळेल five thousand people. Option number B is the correct answer. दोन्ही दिवस मिळून किती लोक जात आहेत तर फाय थाउजंड पीपल जात आहेत. पुढचा क्वेश्चन बघा, दोन संख्यांची बेरीज तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा सोळा हजार सोळाने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती? आपण आधी जसा क्वेश्चन सोडवला होता सेम तसाच आहे. The sum of two number is three lakh forty five thousand six hundred seventy eight. If one number is greater than the other by sixteen thousand sixteen, then which number is greater? मग आपण काय करणार, जो सोळा हजार मोठा आहे तो ह्या नंबरमधून सबट्रॅक्ट करायचं. काय करायचं, three thousand sorry three lakh forty five thousand six hundred seventy five कितीने मोठा आहे, सोळा हजार सोळाने मोठा आहे, सिक्स्टीन थाउजंड सिक्स्टीनने ग्रेटर आहे. मीन्स सिक्स्टीन थाउजंड सिक्स्टीन याच्यातून आपण सबट्रॅक्ट केले तर आपल्याला काय मिळतं आहे, सिक्स्टीन थाउजंड सिक्स्टीन सबट्रॅक्ट केले तर नाईन इथं मिळतात आपल्याला, सॉरी इथं एट आहेत, सॉरी सॉरी सेवन्टी एट आहे, म्हणजे टू सिक्स सिक्स फिफ्टीनमधून सिक्स गेले तर आपल्याला राहतात नाईन थ्री टू. आता याचे जर टू पार्ट्स केले आपण तर काय मिळतील, three two nine six six two divide two, two one जा टू, टू सिक्स जा ट्वेल्व, टू फोर जा एट, टू एट जा सिक्स्टीन, टू थ्री जा सिक्स अँड टू वन जा टू. हे दोन सेम नंबर मिळत आहेत. या नंबरमध्ये आपल्याला काय ॲड करावे लागेल तर सिक्स्टीन थाउजंड सिक्स्टीन ॲड करावं लागेल, means one lakh sixty four thousand eight hundred thirty one plus sixteen thousand sixteen add केला तर आपल्याला मिळेल seven four eight zero, carry one आला तर six seven eight one, means one lakh eighty thousand eight hundred seventy four. आणि तो आपल्याकडं ऑप्शन नंबर सीमध्ये दिसतोय, म्हणून आपलं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी लाईक चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.